सारसबागेजवळ असणारा हा एरिया, त्यामध्ये एक तावरे उद्यान म्हणून आहे, जे नाला गार्डन आहे. नाला उद्यान म्हणजे ज्या ठिकाणी ओढे नाले असतात ह्या ओढा नाल्याच्या शेजारी करण्यात येणारं उद्यान. तर ह्या तावरे उद्यानमध्ये एक ठीक काही काम चालू होतं ड्रेनेजचं, तर त्या ड्रेनेजच्या कामामध्ये इथं आपल्याला पाणी वाहताना दिसतंय. आज बारा डिसेंबर रोजी पुणे शहरातला पाणी पुरवठा हा बंद आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे ही बंद आहे. तर ती बंद असताना देखील या ठिकाणी अशा प्रकारे हे पाणी वाहून चाललं आहे. हे पाणी वाहून कुठं चाललंय? हे चाललंय वाहून ओढ्यामध्ये. अशा प्रकारे हे पाणी वाहून ओढ्यामध्ये चाललेलं आहे. आपण बघू शकतो पलीकडून जे येते पाणी ते मुंजेरी म्हणजे बिबवेवाडी मार्केट यार्डचं डोंगर जो आहे त्या भागातून येणारा ओढा, तिथून वाहून येणारं पाणी, त्या पाण्यामध्ये स्वच्छ पाणी मिक्स होतं आहे. तर हे पाणी जे आहे हे कात्रज तलाव जो आहे, कात्रज तलाव ते शनिवारवाडा मुळा मुठा नदी इथं वाहून जाणारं पाणी, हे पाणी या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रेशरने वाहून चालले. ह्या पाण्याचा पुणे महानगरपालिकेला चांगल्या प्रकारे उपयोग करता येऊ शकत होता, पण तो होत नाही आहे. आजूबाजूच्या सोसायट्यांमध्ये हे पाणी जमा व्हायला लागलं त्यांच्या बे बेसमेंटमध्ये, त्यामुळं हे पाणी तिथं प्रॉब्लेम करायला लागलं. त्यामुळे ड्रेनेज विभागाने काही काम चालू केलं होतं, त्या कामामुळे ही पा जे काही पाणी आहे हे पाणी या ठिकाणी बाहेर निघले. पुणे शहराला जर पाणी पुरवठा बंद आहे अशा वेळेस हे अशा प्रकारचं पाणी वाहून चाललं आहे. वाहून जाणाऱ्या पाण्याचा योग्य प्रकारे जर वापर केला तर पुणेकरांची गरज भागवण्यासाठी खडकवासला धरणातल्या पाण्याचा वापर कमी करता येणं शक्य आहे. त्यासाठी गरज आहे चांगल्या प्रकार नियोजनाची. आपल्याकडं नियोजन नीट होत नसल्यामुळे हे पाणी असं वाया चाललं आहे. काल ह्या उद्यानाचा व्हिडिओ बनवून फेसबुकवर लाईव्ह केला होता आणि त्या व्हिडिओचा फायदा हा झाला की आज काही प्रमाणामध्ये ह्या उद्यानामध्ये साफसफाईची कामं झालेली आहेत. पण ज्या मूळ डिपार्टमेंटचा हा प्रॉब्लेम होता त्या डिपार्टमेंटनी काम अजूनही चालू केलेलं नाही आहे. जो फेसबुकवर केलेला व्हिडिओ होता त्याची लिंक मी आता कमेंटमध्ये टाकतो आहे आणि ती कमेंटमध्ये टाकल्यानंतर मग त्याच्यानुसार तुम्हाला समजून येईल की मूळ प्रॉब्लेम काय आहे. मार्केट यार्ड बिबवेवाडी ह्या भागातनं वाहून येणारा जो काही हा ओढा नाला आहे तर त्या ओढ्या नाल्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये त्या त्या भागातल्या लोकांकडून कचरा टाकण्यात येतो. तो कचरा वाहून अशा ठिकाणी येऊन जमा होतो आणि जिथं कुठं पाईपलाईन किंवा अजून काही अडथळा त्याला येतो त्या ठिकाणी ते सगळं पाणी थांबलं जातं आणि त्यातला कचरा त्या ठिकाणी अडकतो.
तो कचरा अडकल्यामुळे हे असे जे काही सुशोभीकरण करण्यासाठी पुणे महानगरपालिकेने खर्च केलेला असतो, गार्डन तयार केलेलं असतं, ह्या गार्डनमध्ये कचरा जमा होतो आणि लोक मग तक्रार करतात की गार्डन खराब झाले. उद्यान विभाग, ड्रेनेज विभाग, पाणी पुरवठा विभाग यांनी समन्वय साधून चांगल्या प्रकारे जर नियोजन केलं तर हे नाला गार्डन चांगल्या प्रकारे ह्याची देखभाल ठेवणे शक्य आहे. हे असं होईल अशी अपेक्षा करूया आणि लवकरच ह्या सगळ्या पाण्याचा योग्य रीतीने वापर केला जाईल अशी अपेक्षा ठेवूया. धन्यवाद. बाकीचा व्हिडिओ लिंक आता मी शेअर करतो कमेंटमध्ये, त्यातनं बाकीचं माहिती मिळेलच. पाणी पुरवठा विभाग आणि इतर विभागांशी समन्वय साधून हे जे काही वाहून जाणारं पाणी आहे ह्याचा विनियोग करण्यासाठी काय करता येईल ह्याच्याबाबत आपण त्या त्या विभागांशी पाठपुरावा करणार आहोत. धन्यवाद.